चुटकी, मम्मी मेकअप उतरवल्यावर कशी दिसते?
भूतासारखी.
चुटकी, आपण कुठं चालला?
लग्नाला फुकट जेवायला.
अरे चुटकी, पेकीच्या पेकी मार्क, आजकाल काय खाते? चुटकी, भारतातील सुप्रसिद्ध जादूचा ठिकाण?
ब्युटी पार्लर.
चुटकी, आपण जिथं भानगड करू शकत नाही तिथं?
टोंबरं मारून द्यायचा.
चुटकी, ज्या मुलीच्या लग्नाच्या अपेक्षा जास्त असतात?
नेमका त्याच पोरीचा टकला नवरा असतो.
Chutki, where are you from?
My name is Devanshi Prasad Tole.
Chutki, पापाचा घडा भरल्यावर मृत्यू होतो ना आनंदाचा घडा भरल्यावर?
लगीन होते लगीन.
चुटकी, मराठीचा पेपर कसा लिहिलास?
इंग्लिश मध्ये.
चुटकी, एक ना एक किती?
अं, पाच.
पाच कसं काय?
मला काय माहित.
चुटकी, आज लग्नाला गेल्यावर काय तुफानी करायचा?
आईना टाकता फुकट जेवण घ्यायचा.
नाही ग ताई, आम्ही नाही कधी गेलो विटी दांडू. चुटकी, तू काय केलते?
कॅरम.
चुटकी, बडबड करणाऱ्या बाईला शांत करायची असेल तर?
आज देवकांसारखी विमल खायला सांगायची.
है कहाँ रे तू?
माझ्या घरी उद्या चिकन बनणार आहे.
हम्म.
माझ्या घरी जेव्हा चिकन फ्राय बनतो तेव्हा मी शेजवान चटणी घेऊन येते.
मी तर बाबा हिरवी चटणी बनवते. मी तर बाबा कोशिंबीर बनवते.
आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते.
चुटकी, अभ्यास करायला घेतल्यावर?
झोप येते झोप.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.